श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की आज रामनवमी आहे आणि मग आपण आपण सकाळी सकाळीच पहा महाराजांची पूजा करून घेतलेली आहे. म्हणजे श्रीरामांची, प्रभू श्रीरामांची जर आपल्याकडे मूर्ती वगैरे असेल तर आपण त्याची पण पूजा करून घेतलेली आहे. आणि ज्यांच्याकडे मूर्ती नाही त्यांनी बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा केली तरी पण चालते किंवा आपल्या स्वामी महाराजांच्या मूर्तीची पूजा केली तरी पण चालते. कारण महाराज आपल्याला प्रत्येक वेळेस म्हणजे आपल्याला सतत सतत नव्याने जसं माहीत होत असतं की महाराज सांगतात की मीच राम होतो, मीच कृष्ण होतो असे. त्यामुळेच आपल्याला पहा स्वामी महाराजांची मूर्तीची जरी पूजा केली तरी आपण प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची पूजा केलेली आहे. अशा प्रकारे आपण सकाळी अभिषेक वगैरे केलेला आहे. आता आपण सगळ्यापासूनच पूजेचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये पाहिलं असेल की पहा सकाळी आपण आपलं अंगण वगैरे स्वच्छ करणं, घर स्वच्छ करणं, सडा रांगोळी काढणं, अंघोळ करणं, देवांचा पूजा करणं, अभिषेक करणं, त्यानंतर पहा आपण महाराजांना नैवेद्य म्हणजेच पाच प्रभू श्रीरामांना नैवेद्य, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या दिवसभरामध्ये झालेल्या आहेत. कारण आता प्रभू श्रीरामांचे रामनवमी आहे तर आपण बरेच जण उपवास करतो. पहा रामाचा आपण म्हणतो रामनवमीचा उपवास आहे तर तो आपण रामनवमीचा उपवास वगैरे केलेला आहे. आणि आता आपल्याला संध्याकाळची पहा आपल्याला सेवा दिवसभरामध्ये तर आपण सेवा केलेली आहे, रामरक्षा स्तोत्र वगैरे आपण वाचतो किंवा आता पूजा वगैरे अभिषेक वगैरे सकाळी करून झालेला आहे तर आपण संध्याकाळी सेवा करणार आहोत, रामरक्षा स्तोत्र वगैरे आपण वाचणार आहोत. रामरक्षा स्तोत्र वाचलेला आपल्याला हनुमान स्तोत्र पण वाचावं लागतं. पहा एकदा एकदा जरी दोन्ही वाचलं तरी पण चालतं, नाही आपल्याकडून जास्त वेळा शक्य झालं तरी पण आपल्याला एकदा एकदा जरी आपण त्यांचं वाचन केलं तरी पण चालतं. तर आज संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे पहा, आज संध्याकाळी आपल्याला इथे लावा नऊ दिवे, मी तुम्हाला थंबनेलमध्ये सांगितलं आहे की इथे लावा नऊ दिवे. मग पाहता आपण जिथं प्रभू श्रीरामांची पूजा केलेली आहे म्हणजेच पहा आपण बाळकृष्णाची मूर्तीची पूजा मांडलेली आहे किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीची पूजा मांडलेली आहे. तुम्ही जी पूजा मांडलेली आहे पण आजच्या दिवशी तुम्ही जिथे पूजा केलेली आहे आणि तुम्ही जर नसेल देवघरामध्येच आपल्या देवघर असेल तिथे जर पूजा केली असेल तर आपल्या देवघरासमोरच पहा आता रामनवमी आहे त्यामुळे आपल्याला नऊ दिवे लावायचे आहेत. दिवे म्हणजे ते काय आपल्याला कणकेचे वगैरे दिवे बनवायचे नाहीत. आपण जे दिवाळीच्या वेळेला पहा आपण धनत्रयोदशीच्या दिवशी तेरा दिवे लावतो, धनतेरसच्या दिवशी पहा त्याचप्रकारे आपल्याला तेरा दिवे नाही पण आपल्याला नऊ दिवे लावायचे आहेत. तर नवमी आहे तर नऊ दिवे लावायचे आहेत, तर त्याच पणत्यांचा आपल्याला उपयोग करायचा आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये पणत्या हे असतात असतात त्यामुळे आपल्याला नऊ पणत्यांचे म्हणजेच पहा नऊ दिवे लावायचे आहेत. तर त्या दिव्यामध्ये तुम्ही फुलवात घातल्या तरी चालतील किंवा तुम्ही मग आहे ना आपल्या दोन दोन वातींची एक एक वात असते त्या वाती नऊ वाती लावल्या तरी पण चालतील. एका ताटामध्ये पूजेच्या समोर जरी तुम्ही हे दिवे लावले तरी पण चांगलं आहे.
कारण रामनवमीच्या दिवशी नऊ दिवे लावणं श्रीरामांचा हा जन्मोत्सव आहे म्हणजेच तर त्यामुळं आपण ही बाकीची सेवा इतर करतोच करतो, पण ही सेवा करण्याला सुद्धा भरपूर महत्त्व आहे. कारण ज्या वेळेला अंधार होतो म्हणजेच आपण हे संध्याकाळी दिवे लावणार आहोत, सातच्या नंतर साडेसातपर्यंत किंवा आठपर्यंत आपण हे दिवे लावणार आहोत. तर मग आपल्याला जेव्हा जिथे अंधार पडतो मग त्यात आपल्या पूर्ण आप उजेड का आपलं जर उजेड पाडायचं, आता लाईट कसा उजेड घरामध्ये लाईट लावली की उजेड पडतो, तर पहा आपल्याला ते नाही शक्य झालं आपल्याकडून. आता बऱ्याच ठिकाणी मंदिरांमध्ये दिवे वगैरे लावले जातात, पण आपल्याला आपल्या घरामध्येच म्हणजेच आपण नाही आपण कसं म्हणतो की ना माझा एक खारीचा वाटा फुल नाही फुलाची पाकळी, त्या पद्धतीने आपल्याला पा आपल्या एक खारीचा वाटा त्याप्रमाणे आपल्याला नऊ दिवे लावायचे आहेत. तर ते नऊ दिवे आपण आपल्या पूजेच्या जिथे पूजा केलेली आहे त्या पूजेच्या समोर म्हणजे देवघराच्या समोर एकदम एकाच ठिकाणी लावले तरी चालतील. आणि किंवा तुमच्या घरामध्ये लहान मुलं नसतील किंवा तुम्ही आसपास आता मुख्य दरवाजावरती दोन किंवा पहा तुम्ही खिडक्यांमध्ये दोन किंवा आपल्या तुळशीजवळ असे आपण आसपास जिथे लावू शकतो तिथे अशा ठिकाणी आपण जरी ते नऊ दिवे सेपरेट लावले, आता देवघरासमोर दोनच दिवे ठेवले, मुख्य दरवाजावर दोन, किंवा आता जर पायऱ्या असतील तर असे दोन दोन दिवे ठेवले, किंवा असे समोर गेटच्या समोर, किंवा आता आपण खिडक्या असतात समोर तर खिडक्यांच्या समोर दोन, दोन खिडक्यांमध्ये दोन, किंवा आता तुळशीसमोर दिवा, आपण असे नऊ दिवे नऊ ठिकाणी पण लावू शकतो किंवा एकदम नऊ. आता लहान मुलं असतील आपल्याला भीती वाटते की मग दिवे सांभाळायचे का मुलांना सांभाळायचं का काय करायचं, त्यामुळे जर आपण एकाही ठिकाणी जरी दोन दिवे नऊ दिवे लावले तरी पण चालतेत. आणि किंवा आपण इथे तिथे असे जरी ठेवले आपण दिवे तरी पण चालतेत. असं काही नाही की एकाच दिवे जागेवर लावा किंवा प्रत्येकच वेळेस असं लांब लांब जे बाजूबाजूला आजूबाजूला लावा असे पण काही नाही. तुम्हाला जे शक्य होईल ना त्या ठिकाणी फक्त दिवा लावण्याला महत्त्व आहे. कारण जेव्हा अंधार पडतो तेव्हा आपण उजेड करणं म्हणजे प्रकाश आपलं दिवे लावून प्रकाश करणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळंच आपल्याला या रामनवमीच्या दिवशी म्हणजे रामजन्माच्या दिवशी आपल्याला नऊ दिवे लावायचे आहेत आणि आपल्याला दोन शब्द बोलायचे आहेत. पहा दिवसभरामध्येही आपण हा जप करणारच आहोत, पण संध्याकाळच्या वेळेलासुद्धा आपल्याला जो अगदीच झोपूपर्यंत नाही काही सेवा तुमच्याकडनं करणं झालं तरी पण आपल्याला हे दोन शब्द बोलायचे आहेत. तर हे शब्द आपल्याला प्रत्येकाला माहीत आहे की हे शब्द आणि ह्या शब्दांचं महत्त्व आपल्याला फक्त एवढंच म्हणायचं आहे, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, हे आपल्याला दोनच शब्द आहेत पहा, हेच आपल्याला बोलायचे आहेत. श्रीराम जय राम जय जय राम हे शब्द आपल्याला दिवसभरामध्ये कायम आपल्याला हा जप करत राहायचा आहे आणि आपल्याला अगदीच झोपूपर्यंत हा जप करत राहायचा आहे. तुमच्याकडून आता आपण बोलतो की प्रभू श्रीरामांची रामरक्षा ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. जर ती तुमच्याकडून म्हणजे आता बरेच जणांना रोज वाचन करायचे असते किंवा ह्याची आपल्याला सेवा घ्यायची असते तर त्यांनी या रामनवमीच्या दिवसापासून ह्या जर आपण रामरक्षा स्तोत्र वाचलं तर ती आपली सिद्ध होती. कारण पूर्ण आपण म्हणतो की पूर्ण राष्ट्रामध्ये आपण आजच्या दिवशी घरोघरी रामरक्षा स्तोत्र वाचलं जाणार आहे. त्यातच आपण जर वाचलं तर आपलं पण ते रामरक्षा स्तोत्र हे आपण कसं म्हणतो की आपल्या इथे सिद्ध होतं आणि मग आपण इथून पुढे रोज रामरक्षा वाचली तरी पण त्याचा आपल्याला म्हणजे संकल्प केल्यासारखंच पहा आपल्याला त्याचं फळ भेटत राहतं की आपली ती सिद्ध होते सेवा. त्यामुळेच आपल्याला आजपासून ज्यांना ज्यांना रामरक्षा स्तोत्र म्हणायला सुरुवात करायची आहे त्यांनी नक्की आजच्या दिवसापासून रामरक्षा स्तोत्र म्हणण्यासाठी सुरुवात करायची आहे. आणि त्यानंतर रामरक्षा घेतल्याच्या नंतर आपण हनुमान स्तोत्र म्हणजे रामरक्षा स्तोत्र घेतलं की हनुमान स्तोत्र किंवा आपण हनुमान चालिसा, हा बजरंगी बाण, म्हणजे तुम्हाला जे शक्य होईल ते आपल्याला मारुतीची सेवा एक ना एक करावंच लागते. पण आपल्याला हनुमान म्हणजे रामरक्षा स्तोत्र हे तर म्हणायचंच म्हणायचं आहे. आणि मी आत्ता जी सांगितली तुम्हाला संध्याकाळी नऊ दिवे लावण्याची सेवा ती तर आवर्जून आपल्याला करायची आहे. आणि हे शो दोन शब्द जे आहेत ते आपल्याला दिवसभरामध्ये म्हणायचेच म्हणायचे आहेत. आता आपलं आजपासूनच पहा हनुमान जयंतीसाठी सात दिवसांची तीही सेवा आपली चालू होती, तर आपण तीही सेवा करणार आहोत. पण आजच्या दिवशी मी तुम्हाला रामनवमीविषयी संध्याकाळच्या दिवशी दिवे कुठे लावायचे, कसे लावायचे आणि दिवसभरामध्ये अगदी झोपूपर्यंत आपल्याला कोणते दोन शब्द म्हणायचे याविषयी अगदी छोटीशी सेवा आहे, पण खूप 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 महत्त्वाची आणि खूप फायद्याची आहे. त्यामुळेच मी तुमच्यासाठी ही सेवा घेऊन आले होते. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.